Audio Jungle. Audio Jungle.
Saloni, जसं की आपण पाहतोय, मी सध्या गंगानगरमध्ये स्थित असणारी प्रज्ञा प्राथमिक विद्यालय या शाळेमध्ये आलो आणि या ठिकाणी आज आपण पाहतोय राऊंड टेबल इंडिया या संस्थेच्या वतीने प्रज्ञा प्राथमिक विद्यालय या शाळेमध्ये चार वर्गाचं उद्घाटन समारंभ जे आहे ते अतिशय व्यवस्थितपणे पार पडलेलं आहे. नेमकं हे उद्घाटन राऊंड टेबल ऑफ इंडिया या संस्थेच्या माध्यमातून कशा पद्धतीने हा कार्यक्रम घेण्यात आला आहे, सर्व गोष्टीची सविस्तर माहिती आपण राऊंड टेबल इंडिया या संस्थेचे काही पदाधिकारी आपल्यासोबत जुळलेले आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. सर, आज या ठिकाणी जे काही उपक्रम घेण्यात आला आहे नक्की कशा संदर्भात होता, राऊंड टेबल इंडिया ही संस्था किती वर्षापासून काम करते, कशा पद्धतीचं काम करते, याबद्दल काय सांगाल?
अ, नमस्कार, मी अ, Tarang Shah, area chairman area fifteen आणि ट्रस्टी आहे राऊंड टेबल इंडियाचा या वर्षीसाठी. राऊंड टेबल इंडिया साधारणपणे आता एक एकोणीसशे साठपासून भारतात आहे. ही अ, जगामध्ये इथली संस्था आहे जिकडे वर्ल्ड वाईड आपण त्रेपन्न देशात अ, काम करतो आहे. भारतात आपण फ्रीडम टू एज्युकेशन हा कन्सेप्टवर काम करतो आहे, जिकडं प्रत्येक दीड दिवसात प्रत्येक एक दिवसात दीड क्लासरूम आपण बांधतो आहे. तर अ, आत्तापर्यंत आमचा रेकॉर्ड आहे आणि आजपर्यंत आम्ही साधारणपणे साडेआठ हजार प्लसचे वर्गखोल्या भारतभरात बांधलेत आणि साडेतीन हजारपेक्षा जास्त शाळेत आपण ते लाभ दिलेले आहेत. अ, आज आपण अ, इकडं आलो आहे चार वर्गखोलीचं इनॉग्रेशनसाठी. अ, खूपच सुंदर शाळा, क्लासरूम आमच्या टेबल चॅप्टर जो आहे आर टी टू एटी नाईननी बांधलेली आहे राऊंड टेबल इंडियासोबत आणि आमचे major donor Procter and Gamble, जे आपण पी एन जी म्हणतो, आणि काही लोकल डोनरसोबत आपण आजची हे अ, शाळा आज आपण इकडं उद्घाटन करतो आहे. मी कॉंग्रॅच्युलेट करू शकतो की स्कूल स्टाफ मॅनेजमेंट आणि स्टाफचं, प्रिन्सिपल सरांचं की अ, त्यांचा हातभार लागला आम्हाला आणि आम्ही आमच्या चॅप्टरसोबत शाळेसाठी काही चांगलं करू अ, केलं आणि पुढेही काही चांगलं करणार डिजिटल क्लासरूम वगैरे करून. तर thank you आणि thank you आम्हाला संधी दिली इकडं परत काम करण्यासाठी.
त्याचबरोबर आपल्यासोबत आणखी काही महिला पदाधिकारी सुद्धा आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. ताई, आज या ठिकाणी घेण्यात आलेल्या कार्यक्रमाबद्दल काय वाटतंय, कसं?
छान होता. स्कूलनी सगळं छान मॅनेज केलं आहे आणि राऊंड टेबलने भी अच्छा मॅनेज किया है.
एवढंच नाही तर त्याचबरोबर सलोनी, या ठिकाणी फुरसुंगी गावचे माजी उपसरपंच आदरणीय संजय शेठ हरपळे यांनी देखील या राऊंड टेबल इंडिया या संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती दाखवली होती. आपल्यासोबत ते देखील जुळले आहेत, आपण त्यांच्याशी देखील आजच्या उपक्रमाबद्दलची माहिती घेणार. आज या ठिकाणी राऊंड टेबल इंडिया या संस्थेच्या वतीने प्रज्ञा प्राथमिक शाळेमध्ये चार शाळा बांधून अतिशय मोलाचं काम केलेलं आहे. एकंदरीत या सगळ्या कार्यक्रमाकडे पाहत असताना कसं वाटतंय, काय सांग?
अतिशय आनंद होत आहे, कारण खऱ्या अर्थानं समाजामध्ये कुठल्या गोष्टीची गरज आहे आणि जर विद्यार्थी शिकला तरच उद्याचं भविष्य घडणार आहे, हे एका उद्देशाने या ठिकाणी राऊंड टेबलची काही काम करत आहेत. खरोखर अतिशय उल्लेखनीय आणि समाजाप्रती काहीतरी देणं लागतं या उद्देशाने ते त्या ठिकाणी काम करतात. काम करण्याच्या पद्धती खूप असतात. काही लोकं फक्त दिखाऊ काम करतात, फोटोपुरते काम करतात, परंतु इथं जर पाहिलं तर हे राऊंड टेबलच्या माध्यमातून गेल्याही वर्षी मला वाटतं एक चार रूमचं काम करण्यात आलं. याही वर्षी चार रूम आता राऊंड टेबलनी बांधून दिल्या आहेत. त्याचप्रमाणे बेंचेस असतील, काही फॅन वगैरे आत्ता समोर दिलेले दिसत आहेत. तर अशा पद्धतीने सामाजिक उपक्रमामध्ये अतिशय हिरिरीने भाग घेऊन ह्या भागातील विकासाकरता किंवा विद्यार्थी घडवण्याकरता जे राऊंड टेबल सहकार्य करत आहे त्याबद्दल मी त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. भविष्यात देखील अशाच काही परिसरामध्ये अजून आमच्या भागामध्ये ज्या ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी आपल्याकडनं असंच सहकार्य लाभावं अशी मी त्या ठिकाणी राऊंड टेबलच्या सर्व सहकारी पदाधिकाऱ्यांना मनापासून विनंती करतो. आणि आपण या ठिकाणी हा जो काही उपक्रम हाती घेतला आहे त्या उपक्रमाबद्दल आपलं कौतुक करावं तेवढं खरंच कमी आहे, कारण असं कौतुकास्पद काम करणारी मंडळी आज समाजामध्ये कमी आहेत, दिखाऊ मोठे झालेले आहेत आणि काम कमी असं एक समाजात आता वातावरण आहे. परंतु आपल्याकडे पाहिल्यानंतर निश्चितच कुठेतरी अजूनही वाटतं की गोरगरिबाप्रती अजूनही कुणाच तरी मनामध्ये एक चांगलं भावना आहेत, आत्मीयता आहे आणि ती आत्मीयता आपल्यामधून बाहेर पडत आहे. त्याबद्दल मी आपलं पुनश्च एकदा शतशः धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो. भविष्यात देखील आपल्याकडनं असंच समाजोपयोगी कामं घडत राहो अशी सदिच्छा शुभेच्छा आपल्या राऊंड टेबलला देतो. धन्यवाद. Thank you.
काय सांगाल सर आजच्या कार्यक्रमात?
मैं देवेश माथुर, जो राउंड टेबल का चैप्टर दो सौ नवासी है उसका अध्यक्ष। आ, मैं पूरे स्कूल स्टाफ और जितने भी ट्रस्टी हैं उनका धन्यवाद देना चाहता हूं जिन्होंने इस पूरे स्कूल को बनाने में हमारा सहयोग दिया। प्लस जिन लोगों ने हम लोगों को डोन डोनेशन दिया, स्कूल में आ, मदद की स्कूल फंड रेज करने में, उनका भी मैं तहे दिल से शुक्रिया अदा करना चाहता हूँ। कॉन्ग्रेचुलेशंस सर आप सभी को, एंड उम्मीद करते हैं कि आगे भी हम इसी तरह से जो भी हमारी हेल्प लगेगी वो हम करेंगे।
नक्कीच सलोनी, जसे की आपण पाहतोय प्रज्ञा प्राथमिक या विद्यालयामध्ये राऊंड टेबल इंडिया या संस्थेच्या वतीने चार शाळा ज्या आहेत ते बांधून देण्यात आल्या आणि त्याचाच उद्घाटन समारंभ सोहळा जो आहे तो आज या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडलेला आहे. त्याचबरोबर या शाळेचे अध्यक्षसुद्धा यावेळेस आपल्यासोबत जुळलेले आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहे. सातत्याने राऊंड टेबल इंडिया ही संस्थेसोबत आपण जुळलेला आहात. ही संस्था सातत्याने वेगवेगळ्या पद्धतीच्या माध्यमातून आपल्या शाळेला काही ना काही योगदान देत असते, काही ना काही उपक्रम जे आहे ते घेत असतात. कसं वाटतं, काय सांगा?
अत्यंत आजचा दिवस आनंदाचा आहे. आमच्या संस्थेच्या वतीनं सुवर्ण अक्षरात लिहिणारा आणि असा हा दिवस आहे. गेल्या आठ वर्षापासून राऊंड टेबलचे आणि आमच्या संस्थेचे ऋणानुबंध आहेत. नेहमीच ते आमच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत. आजचंही मागच्या वेळेस त्यांनी चार रूम त्या आम्हाला बांधून दिलेल्या होत्या. चार रूमच्या व्यतिरिक्त नेहमी नेहमी ते वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम या ठिकाणी राऊंड टेबलमार्फत घेत जातात. आता जे आमचे मित्र संजय हरपळे साहेबांनी जे सांगितले त्याच पद्धतीने खरंच यांचा ऋणानुबंध फार मोठा आहे. आणि कसं पडद्याच्या मागं राहून हे कधीच पुढे येणारी हे नाही आहे. काम महत्त्वाचं आहे त्यांच्या दृष्टिकोनातून, हे महत्त्वाचं, हे तत्त्व आम्हाला फार बोललं आणि त्यांचे आणि आमचे व्यवहार इतके चांगले जुळलेले आहेत की अत्यंत सुंदर पद्धतीने त्यांनी आम्हाला सहकार्य केलेले वेगवेगळे उपक्रम ते रा राबवतात. मुलांना बूट देणे, मुलांना दप्तर दे देणे, ज्या ज्या काय आमच्या गरजा आहेत त्या त्या गरजा या राऊंड टेबलच्या मार्फत म्हणजे गोरगरिबाच्या मुलांना इथं पुरवल्या जातात. भौतिक सुविधा त्या ठिकाणी पुरवल्या जा जातात. एक दोन वेळा मॉलमध्ये ते घेऊन गेले, मॉलमध्ये पिक्चर दाखवला मुलांना याच्यामध्ये, की हे फार महत्त्वाचं म्हणजे सर किरण सर आणि यांनी गेल्या वर्षापर्यंत त्यांनी ते आम्हाला, हे मुलं कधीच जाऊ शकत नव्हती, मॉल वगैरे हा काय प्रकार माहीत नव्हता, तर त्यांना अशा पद्धतीने म्हणजे प्रोत्साहित करण्याचं काम राऊंड टेबलच्या मार्फत होतं आहे. आमचं आत्ताचे जे चार रूमचं रूम बांधलेले आहे त्यांनी काम सुरू झाल्यापासून एकही दिवस थांबले नाहीत. रात्रंदिवस या ठिकाणी काम चालू होतं, एकही दिवस खाडं नाही आहे याच्यामध्ये, अबसेंटी नाही, काय नाही. इतक्या चांगल्या पद्धतीने काम या ठिकाणी केलं. पूर्ण कमिटीचं त्यांच्या ह्याचं आम लक्ष होतं, आम्ही इथे लक्ष दे देव देऊन होतो. कुठलाही मध्ये हे न करता मनमोकळेपणाने आनंदाच्या वातावरणात ही वास्तू उभा राहिलेली आहे. ह्याचं श्रेय फार मोठं आहे आणि हे आनंद असाच गुणित होणार आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा राऊंड टेबलचं मी ऋणी आहे. तसेच आमचे मुख्याध्यापक वगैरे ह्याच्या ह्याच्यामध्ये याचं ऋणी आहे. गेल्या चार पाच वर्षे चारशे मुलं आमची वेटिंगवर होती सर, चारशे मुलं वेटिंगवर होती. आम्ही मुलांना ॲडमिशन नव नव्हते देत. हे मुलांचे पालकाचे फोन यायचे, नंतर लोक यांच्याकडे जा जायचे, म्हणजे पुढारी म्हटल्यानंतर साहेबाकडे जायचे, साहेबाचं म्हणजे, पण इथं जे काम चाललं होतं ते सरळ पद्धतीने चाललेलं होतं, असं काहीच नव्हतं. परंतु लोक अशा पद्धती, पण आज मोठा आनंद होतो आहे की ती चारशे मुलं त्यांना ॲडमिशन देऊ शकलो, ते त्यांचं उज्ज्वल भवितव्य या ठिकाणी होणार आहे त्याच्या त्याच्या घडवणार या यामध्ये राऊंड टेबलचा फार मोठा हात आहे. त्यामुळं आम्ही सदैव राऊंड टेबलचे सदैव आम्ही ऋणी राहू.
खऱ्या अर्थाने पाहिलं सलोनी तर गेल्या वर्षामध्ये तब्बल चारशे विद्यार्थ्यांना या प्राथमिक विद्यालयामध्ये ॲडमिशन देऊ शकत नव्हते. मात्र या शाळेचं आज उद्घाटन झाल्यानंतरनी, चार वर्गाचं उद्घाटन झाल्यानंतरनी आज सर अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये आपलं वक्तव्य आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत आहे. ते म्हणतात की आज मागील वर्षामध्ये जे चारशे विद्यार्थ्यांचं ॲडमिशन स्थगित होतं, त्या चारशे विद्यार्थ्यांना या चार वर्गामुळं ॲडमिशन आम्ही देऊ शकलो, याबद्दल ते या संस्थेचं मनापासून आभार मानतात. त्याचबरोबर या शाळेचे प्राध्यापिका पण आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय सांगाल आजच्या कार्यक्रमात?
नमस्कार. गंगानगर परिसरातील एक गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारे आणि आदर्श संकुल म्हणजे प्रज्ञा संकुल. आणि हे एक आदर्श संकुल असल्यामुळे या परिसरातील बऱ्याचशा पालकांचा ओढा इथे प्रवेशासाठी येत होता. त्यामुळे जवळजवळ चारशे विद्यार्थी दरवर्षी वेटिंगला असायचे की त्यांना आम्ही वर्गखोल्यांअभावी प्रवेश देऊ शकत नव्हतो.
परंतु आता राऊंड टेबल इंडियाच्या सहकार्यातून चार वर्गखोल्यांचं उद्घाटन आज पार पडलेलं आहे. त्यामुळे या चारशे मुलांपैकी निदान दोनशे विद्यार्थ्यांना तरी आम्ही नक्कीच प्रवेश देऊ शकू आणि त्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देऊ शकू. आणि जोपर्यंत प्रज्ञा संकुलाचं नाव असणार आहे तोपर्यंत राऊंड टेबलचं नाव राहणार आहे, कारण यापुढेही जाऊन हजारो विद्यार्थी इथे येऊन शिक्षण घेणार आहेत आणि त्यामुळं राऊंड टेबलचे मी विद्यालयाच्या वतीनं हार्दिक असे आभार व्यक्त करते आणि इथे येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला आम्ही यापुढे गुणवत्तापूर्ण शिक्षण देऊ आणि चांगले नागरिक घडवू अशी मी त्यांना या निमित्तानं ग्वाही देते. धन्यवाद.
याचबरोबर आपल्यासोबत आणखीन काही शाळेचे प्राध्यापक आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधू. काय सांगाल?
नमस्कार. आज या ठिकाणी आपल्याकडे राऊंड टेबल इंडियामार्फत बांधून देण्यात आलेल्या चार वर्गखोल्यांचं उद्घाटन कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आजचा खरोखरच हा आनंदाचा दिवस आहे आमच्यासाठी, कारण आम्हाला वर्गखोल्यांची कमतरता ही होतीच, पण राऊंड टेबल इंडियाच्या माध्यमातून ही कमतरता पूर्ण झालेली आहे. राऊंड टेबलने फक्त वर्गखोल्या बांधून दिलेल्या नाहीत, तर या आपण पाहतोय की या वर्गांचं पूर्ण सुशोभीकरण केलेलं आहे. तसंच विद्यार्थ्यांसाठी आवश्यक असे बेंच देखील त्यांनी उपलब्ध करून दिलेले आहेत. पुरेशी लाईट, फॅन या सर्व सुविधा, म्हणजे सर्व बारीक सारीक गोष्टींचा विचार करून राऊंड टेबल इंडियाने शाळेला पूर्णपणे सहकार्य केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांचे अनेक इतर उपक्रम शाळेमध्ये वर्षभर राबवले जातात. त्याच्यामध्ये शूज वाटप असतील, रेनकोट वाटप असेल किंवा विद्यार्थ्यांच्या दृष्टीने त्यांच्यामध्ये चांगले संस्कार व्हावेत यासाठी त्यांना अशा प्रकारे राऊंड टेबलचे सगळे उपक्रम हे अत्यंत स्तुत्य आहेत आणि असेच उपक्रम वर्षभर आमच्याकडे राबवले जावेत अशी मी त्यांना म्हणजे त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करते आणि या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले धन्यवाद.
खऱ्या अर्थाने जर पाहिलं सलोनी तर आपल्या सर्वांना माहितीच आहे आनंद म्हणजे काय. खऱ्या अर्थाचा आनंद त्यावेळेस आपल्याला समजून येतो ज्यावेळेस एखादी वस्तू आपल्याकडे नसताना ती वस्तू आपल्याकडे मिळते, त्यावेळेस त्या आनंद दुगणित होतो. असाच आनंद आज या ठिकाणी प्रज्ञा प्राथमिक शाळा या विद्यालयामध्ये झालेला आहे. या ठिकाणी चार वर्ग कमी होते, त्या चार वर्गाची देखील आज पूर्ण भरती या ठिकाणी झाल्यामुळे या शाळेचे संपूर्ण शिक्षक स्टाफ या ठिकाणी त्या संस्थेचं मनापासून आभार मानत असताना दिसून येते. तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.